मुंबई विमानतळाचं उद्घाटन केलं पण त्याला नाव काय द्यायचं त्याच्यामध्ये आम्ही बघितलं पंतप्रधानांनी पण पाहिलं साधारण टेक ऑफ अँड लँडिंगला अजून पंचेचाळीस दिवस लागणार आहेत परंतु काय होतं एकदा मान्यवरांनी तारीख दिली उद्घाटन केलं की पुढची गोष्टी प, आ, थोड्याशा गतीनं व्हायला मदत होते आणि आपल्या मुंबईच्या विमानतळावर खूप मोठा लोड आहे आणि त्याकरता ह्या विमानतळाची गरज होते याच्यावरच नाही नायडू साहेब आले होते आम्ही नायडू साहेबांना वाढवणच्या पण एअरपोर्टच्या बद्दलचा सुतवाच केला आहे कारण आपल्याला पुढं तिकडचा पण इंटरनॅशनल एअरपोर्ट करावा लागणार आहे जोपर्यंत वाढवण बंदर होत आहे त्याला लागतील तीन चार वर्ष मग किंवा व्हायलाही तीन चार वर्ष लागतात एअरपोर्टला तर ते मुंबईसारखं सिटी आणि तिथं येणारे राहणारे नागरिक त्यांचं जगाशी देशाशी आणि राज्यातल्या वेगवेगळ्या भागाशी संपर्क होण्याच्या दृष्टिकोनातनं आत्ताचं जे काही विमानतळाचं उद्घाटन केलं तिथं नऊ कोटी लोकांचं म्हणजे जाणं येणं ह्या विमानतळाची कॅपॅसिटी राहणारे तेवढी काही व्यवस्था तिथं केलेली आहे फार उत्कृष्ट विमानतळ झालेलं आहे राहिलेली कामं पण चांगल्या पद्धतीनं करण्याचं चा आमची भूमिका आहे आणि आम्ही ते त्या बाबतीमध्ये करू त्याच्या संदर्भामध्ये ज्या काही तिथल्या लोकांच्या भावना आहेत त्या लक्षामध्ये घेऊन योग्य ते योग कारवाई योग्य ती कारवाई सरकारकडून कार। त्याच्या संदर्भामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी सगळ्यांशी चर्चा केलेली तिथल्या वेगवेगळ्या शिष्टमंडळांशी केलेली सगळे काल लोकप्रतिनिधी स्टेजवर हजर होते समोर पण मोठ्या प्रमाणावर गर्दी होती आणि त्यामध्ये आपण अशा पद्धतीनं ज्यावेळेस मोठी मागणी येते लोकांचा त्या डिमांड येते त्यावेळेस आपण जनतेचा विचार करूनच बहुमताचा विचार करूनच निर्णय घेतात